हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर सकाळी आज ना उठायला उशीर झाला होता, खूप गडबड झाली होती. मिस्टरांना जायचं होतं आणि डब्बा द्यायचा असतो सकाळ सकाळ, तर त्याच्या आधी काय पटापटा स्वयंपाक केला, माझं सगळं आंघोळ वगैरे आवरून मग परत किचन ओटा क्लीन केला, शिगडी क्लीन केली आणि छान अशी पूजा करून घेतलेली आहे. तर मैत्रिणीनं मला ना शिगडीची पूजा केल्यावर इतकं छान घरामध्ये किचनमध्ये खूप खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि मला ते एकदम असं काहीतरी उपवास असला किंवा काहीतरी सण असला ना तर मला असं आवडतं करायला आणि मी करत असते नेहमी. कारण आज होती चतुर्थी, पण सकाळी सकाळी ना एवढी गडबड झाली की स्वयंपाकाच्या ह्याच्यामध्ये मला पूजा करणं झाली नाही. म्हणलं की जाऊ दे, साडेसात वाजता मिस्टर गेल्यानंतर किचन ओटा वगैरे क्लीन केला, छान अशी शिगडीची पूजा करून घेतली, चहा ठेवला, चहा घेतला, नंतर घरातली देवपूजा केली, बाहेरची रांगोळी वगैरे काढली. आणि आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळं ना मी वेगळी अशी पूजा मांडणी करत असते गणपती बाप्पांना अभिषेक वगैरे करून. सो तीसुद्धा माझी छान अशी पूजा करून झाली होती. घरामध्ये ना असं पूजा काहीतरी उपवास व्रत किंवा सण वार असलं ना खूप खूप भारी वाटतं आणि खूप पॉझिटिव्ह वाटतं. घरातलं वातावरण एक वेगळंच होऊन जातं. आणि हे छोटे छोटे उपाय काही काही सेवा असतात ना ते माझ्या नेहमी चालूच असतात. सो मला ते ते आवड आहे. तर असं मी वेगळी पूजा मांडत असते प्रत्येक चतुर्थीला. तर हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. संध्याकाळी पूजा वगैरे करून घेतली, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करून घेतला. आज स्वयंपाकामध्ये होती कोबीची भाजी, वरण भात आणि चपाती केली होती आणि स्वीटमध्ये मोदक बनवायचे होते. आज काय मोदक मी जास्तीचे नव्हते बनवणार, अगदी सातच बनवणार होते, ते पण कणकीपासून कणिक ठेवली होती चपात्या केलेल्या. आणि ह्याच्यातला मी नैवेद्याला थोडासा भात काढून घेतलेला आहे, कारण गौरीला खूपच भूक लागली होती, तिला मग दूध भात खायचा होता म्हणून मी थोडासा साईडला भात काढून घेतलेला आहे नैवेद्यासाठी. तर रविवारी ना तुकाराम बीज होती ना, तर माझे सासरे आलते गावाकडून आणि सासूबाईंनी ना खूप खूप वस्तू दिलेत, काही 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 भाज्या आहेत काही. आणि स्पेशली म्हणजे की आमचा येसूर संपला होता, तो गावाकडे जायला अजून वेळ आहे, तर येसूर काहीच नव्हता. तर मग सासरे आले होते, तर ते येताना घेऊन आले होते. तर अजून मला मोदक बनवायचे आहेत, पण मनामध्ये इतका उत्साह की काय दिले काय नाही. पहिलं पिशवी चेक करते आहे मी, तर पहिलं बघूया आता. पहिलं तर निघालेले आहेत, ती शेवग्याच्या शेंगा दिल्यात, एवढ्या साऱ्या शेंगा दिल्यात आणि खूप लांब लांब होत्या म्हणून त्यांनी ना अशा मधनं कट करून दिलेल्या आहेत. तर आता ह्या मला एका छान ओल्या कापडात गुंडाळून ठेवावं लागतील, कारण एकाच वेळेस एवढ्या सगळ्या शेंगा आपण नाही करू शकत. आणि आता झालेली आहे उन्हाळ्याला सुरुवात, त्याच्यामुळं ना फ्रीजमध्ये ठेवलं तरी पण ना ते असा कडक कडक होऊन जातात, म्हणून ना छान असं कॉटनचं ओलं कपडा करून त्याच्यामध्ये मला गुंडाळून ठेवावं लागेल. आणि ह्याच्यात दिलेली आहे द्राक्षी. आमच्यात काय द्राक्षाची बाग नाही आहे, पण माझे दीर किंवा जाऊ वगैरे माझे असं द्राक्षाची बाग उतरायचं काम असलं ना तर त्यावेळेस जातात ना, तर ते आमच्या गावात ना सगळ्या जास्त करून द्राक्षीच्या बागाच आहे. सो सासूबाईंनी द्राक्षीची सुद्धा व्यवस्था करून दिलेली आहे गौरीसाठी. सो द्राक्षी आलेली आहे एवढी आणि छान आलेली आहे. असं काय मणी वगैरे सुट्टे झालेले नाही आहेत त्याचे, छान आलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये आहेत कांदे. हे कांदे ना फुरसुंगी कांदे आहेत. आम्ही जेवणासोबत खायला हे छान लागतात कांदे आणि अजिबात असं तिखट लागत नाही किंवा असं जळजळ करत नाही. कांदा कापताना डोळ्यातून पाणी येताना हे तसं नाही होत, एकदम छान आहेत हे कांदे.
तर थोडेसेच आहेत पण छान आहेत. असं भाकरीसोबत खाण्यासाठी ते दिलेले आहेत.
तर ते थोडेसे दिलेले आहेत कांदेसुद्धा.
भाजीसाठी आपण वेगळे आणू शकतो, पण हे फुरसुंगी कांदे इकडे भेटत नाही आहेत, त्याच्यामुळं सासूबाईंनी तेवढेच का होईना दिलेत जेवणासोबत खाण्यासाठी.
तर हे कांदा खायला ना खूप खूप भारी लागतो.
आणि त्याच्यामध्ये दिलं होतं म्हशीचं घरी केलेलं तूप. तर ते तूप पण एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये गुंडाळून दिलेलं आहे की सगळीकडे सांडू नये म्हणून. आणि हा आहे गावरान घरचा लसूण, ओलाच आहे, डायरेक्ट शेतातून आणून त्यांनी दिलेला आहे, वरच्या पाती फक्त काढून, कारण माती वगैरे तशीच होती. आणि ओला लसूण आहे अजून, म्हणजे पूर्ण असा सुक सुकलेला नाही आहे. आणि पिशवी आज उघडता उघडताच इतका मस्त असा त्याचा सुगंध, गावरान लसूण खरंच खूपच वेगळा लागतो. दोन जरी त्याचे कोड्या टाकल्या ना भाजीमध्ये छान लागतात आणि इतका सुगंध छान येत होता ना. आणि ह्याच्यामध्ये दिलेलं आहे जोडगहू, जे की आमच्याकडं जोडगहू म्हणतात ह्याला, खिरीचे गवत आहे ते, तुमच्याकडं काय म्हणतात मला नक्की सांगा. ह्याला आम्ही जोडगहू बोलतो. ह्यांची खीर ना खूप छान लागते जोडगव्हाची. एखाद्या वेळेस मी ती रेसिपी सुद्धा सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. आणि ह्याच्यामध्ये आहे डाळ, पण मला ती ओळखूच येत नव्हती कशाची न नक्की डाळ आहे. बहुतेक ही उडदाची डाळ असावी, काय माहिती, मला पण माहिती नाही एवढं, कशाची ओळखूच आली नाही आहे ती डाळ, बहुतेक उडदाचीच असेल. तर मुगाची डाळ असली असती तरी हिरवी असली असती काय माहिती, पण पांढरी दिसत होती ती. आणि याच्यामध्ये आहे तुरीची डाळ. तुरीची ह्या डाळी सगळ्या माझ्या घरी म्हणजे सासूबाई करतात किंवा माहेरून आले की आईसुद्धा करते, माहेरून पण मला डाळी वगैरे येतात. तर ही आहे तुरीची डाळ. तुरीची डाळ काय एवढी लागत नाही, कारण पित्ताचा त्रास असल्यामुळं मी कधीतरच करते, ती पण मिक्स करून करते वरण. असं वरण तर दररोज दररोज लागतं, पण जास्त करून तुरीची नाही टाकत मी त्याच्यामध्ये, मुगाची असते, मसूर मूग असं मिक्स करते. थोडीशी चवीला छान लागते तुरीच्या डाळीचं वरण, पण त्याने पित्त ना लगेच होतं. आणि ह्याच्यामध्ये दिलेला आहे बेदाणा, कारण आता गावात सगळ्या द्राक्षीच्या बागी म्हणलं तर गावातच आपला बेदाणा बनतो आहे. तर माझा अजून मागच्या वेळेचाच संपलेला नाही आहे, तोवर अजून हा अजून आलेला आहे, कारण हा फ्रेश आहे एकदम ताजा, बिना केमिकलचा. सो खूप छान होता, एकदम गोड. बघा तुम्हीच बघून कलर वगैरे किती सुंदर आहे याचा, ताजा ताजा आणि घरचा एकदम फ्रेश. घरचा म्हणजे आमच्या गावातला. असंच सासऱ्यांची मित्रमंडळी असतात ते देतात त्यांना की चाललोय पुण्याला म्हणलं की असं. तर आणि हे काय मी तुम्हाला सोडून दाखवत नाही, ह्याच्यामध्ये आहे येसूर, कारण इतका तिखट आणि ठसका ते जसं जसं एक एक साहित्य काढत होते तसं तसं त्याचा सुगंध येत होता आणि खूपच तिखट होता. तर एवढं सगळं साहित्य दिलेलं आहे माझ्या सासूबाईंनी.